नमस्कार, सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. तर मी आज बनवणार आहे लाटी वड्यांची आमटी. त्याच्यासाठी मी इथं अर्धा अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे जिरी पावडर टाकलेली आहे, अर् एक चमचा ओवा घेणार आहे हातावरती चोळून, चटणी पावडर टाकणार आहे. मी ही चटणी पावडर घरीच बनवलेली आहे. चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. आता हे मिश्रण जे आहे ना ते आपण छान घट्टसर मळून घ्यायचं. थोडं थोडं करून पाणी घालायचं. एकदम जर पाणी घातलं ना तर ते पातळ होतं आणि मग त्याची चपाती नीट व्यवस्थित येत नाही, म्हणून थोडं थोडं पाणी टाकूनच मळायचं पीठ. आणि बेसन पीठ जे असतं ते चिकट असतं, त्याच्यामुळं थोडं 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 पाणी टाकलं आणखी लगेच उंडा होतो. मी इथं चार माणसांना पुरेन इतकीच लाटी वड्यांची आमटी बनवणार आहे. त्याच्यासाठी मी इथं एक एका चपातीची चपातीचं पीठ घेतलेलं आहे या वड्या बनवण्यासाठी. इथं आपलं पीठ छान असं मळून झालेलं आहे. ते आता आपण चांगलं जा जरा वेळ झाकून एका साईडला ठेवू. मी इथं वड्यांना आमटी करण्यासाठी इथं खोबरं, कांदा, लसूण, कोथिंबीर घेतलेले आणि हे भाजून घेणार आहे. मी इथं गॅसवरती एक तवा ठेवून घेतलेला आहे आणि तव्यामध्ये एक पळी तेल टाकून घेते. तेल टाकल्यानंतर चांगलं कडकडीत झालं की त्याच्यामध्ये खोबरं टाकून घेतलेलं आहे आणि खोबरं चांगलं मस्त असं लाल भाजून घ्यायचं. कमी गॅसवरती लाल खरपूस भाजलं की आपल्या भाजीला चव पण छान येते. आणि एका ताटामध्ये मी आता हे काढून घेणार आहे गार होण्यासाठी. नंतर कांदा भाजून घेणार आहे. कांदा पण मस्त असा लाल खरपूस भाजून घ्यायचा. कांद्याला मी तेल टाकलेलं नाही, तेल खोबऱ्याला टाकलेलं होतं तेच होत आहे. आणि चांगला छान भाजून घ्यायचा आहे आपल्याला लाल, आणि सारखा हलवत राहायचा म्हणजे खाली करपणार नाही. आणि कांदा खोबरं छान भाजलं की आपल्या भाजीला चव पण छान येते, म्हणून मी छान लाल होईपर्यंत भाजून घेणार आहे. आणि इथं मी कांदा भाजून घेतलेला आहे. आता एका ताटामध्ये काढून घेते खोबऱ्याच्या. चांगलं थंड होऊन द्यायचा कांदा आणि खोबरं, मगच बारीक करायचं आहे आपल्याला.
मी इथं एक वाटी फुटाणे भाजून घेणार आहे. रश्श्याच्या भाजीसाठी फुटाण्याचं पीठ छान लागतं म्हणून मी फुटाणं टाकणार आहे. शेंगदाण्याचं कूट पण तुम्ही टाकू शकता, पण मी शेंगदाणे वापरत नाही, मी फुटाणेच वापरत असते रश्श्याला. आणि दीड चमचा तीळ पण भाजून घेणार आहे. छान तडतडपर्यंत तीळ आपले लाल भाजून घ्यायचेत. तीळ भाजलेत, मी आता ताटामध्ये काढून घेणार आहे. आणि इथं मी सगळं मी खोबरं, कांदा आणि तीळ छान भाजून घेतलेत. आता बारीक करून घेते. आणि आता मी गॅसवरती एक कढई ठेवून घेतलेली या, त्याच्यामध्ये मी दोन पळ्या तेल टाकणार आहे. तेल चांगलं तापलं की मग त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकून घेऊया. मोहरी छान तडतडली की लगेच मी त्याच्यात जिरं पण टाकणार आहे. जिरं पण छान फुललं की लगेच लसूण, कोथिंबीर आणि आल्याचं जे वाटण केलेलं होतं ते मी टाकून घेणार आहे आणि चांगलं मस्त असं तेलात तळून देणार आहे. तळल्यावर चांगली आपली फोडणी तळली ना मगच आपल्या भाजीला चव चांगली लागती. इथं आपली का नाही चांगली फोडणी तळलेली या, त्याच्यामध्ये मी ठेवणीतलं एक चमचा लाल तिखट टाकलेले, अर्धा चमचा कच्चा मसाला टाकलेला आहे बारीक केलेला आणि छान तेलात ते पण परतून घेतलेले. आता त्याच्यामध्ये मी जे वाटण बनवलं होतं ना ते टाकून घेते. हे वाटण चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं. मग त्याच्यामध्ये दोन चमचे फुटाण्याचं पीठ टाकलेलं आहे मी. फुटाण्याच्या पिठामुळं आपली भाजी थोडी घट्ट होते आणि चवीला पण छान लागते. मी शेंगदाण्याचं कूट नाही वापरत. आणि आता मी याच्यामध्ये चार ग्लास पाणी टाकून घेणार आहे. या मी इथं चार ग्लास पाणी टाकून घेतलेले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी टाकू शकता. आणि इथं छान असं पीठ भिजलेलं आहे. आता आपण याची चपाती लाटून घेऊया. चपाती करण्यासाठी मी इथं थोडंसं पीठ लावून घेतलेलं आहे उंड्याला. पीठ नाही लागलं तर पळपुटाला चिटकती म्हणून पीठ लावून घ्यायचं आणि मोठी चपाती लाटून घ्यायची. ह्याची चपाती लाटली ना मग त्याचे फिरकीच्या चमच्याने मी काप पाडून घेणार आहे.
मी इथं फिरकीच्या चमच्याने काप पाडून घेतले चपातीचे आणि आता हे आपण आमटीमध्ये सोडू. इथं आमटी पण छान आपली उकळलेली आहे. त्याच्यामध्ये मी आता हे काप जे केलेले आहेत वड्यांचे ते टाकणार आहे, वड्या टाकून घेणार आहे. आणि माझ्याकडून मीठ टाकण्याचं विसरलं होतं म्हणून मी आता इथं मीठ टाकून घेते या. इथं आपण एक एक वडी सोडून घेऊ आणि वड्या सोडताना हळू सोडायच्या, नाहीतर रशी आपल्या अंगावर येईल. इथं वड्या सगळ्या माझ्या शिजवून झाल्या त्या.
इथं वड्या सगळ्या वड्या शिजवून झाल्या त्या रश्यामध्ये.
मी आता एक उकळी काढून चांगली भाजी शिजवून घेणार आहे.
मी आता इथं एक उकळी काढून थोड्याशा वड्या शिजवून घेणार आणि इथं वड्या सगळ्या शिजवून घेतलेत.
आणि इथं माझी भाजी छान अशी तयार झालेली या, मस्त अशी बघा.
माझी भाजी इथं मस्त अशी.